नमस्कार मित्रांनो, आज 25 April दुपारचे 12 वाजत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ढगाळ वातावरणामध्ये काही ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार वाऱ्यासह या पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, दुपारी आणि दुपारनंतर हा जो परिसर आहे नाशिकचा पूर्व परिसर, पुणे जिल्हा, तसेच अहमदनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तर याच भागांमध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मालेगाव, मनमाड या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही. राज्यात बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच वाढलेला उन्हाचा चटका आणि दुपारनंतर वादळी पाऊस असे विषम वातावरण राज्याच्या बहुतांश भागामध्ये अनुभवायला मिळत आहे. आजही दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. आजही काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मागील 24 तासामध्ये वाशिम येथे राज्यातील उच्चांकी तापमान 42.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तापमानात मोठ्या प्रमाणात चढउतार ढगाळ हवामानामुळे बघायला मिळत आहे. अमरावती विभागातील जो काही एकदम कडेचा पश्चिम परिसर आहे, बुलढाणा, अकोला या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. वाशिमच्या काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. सातारा, साताराच्या आसपासच्या भागामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सातारा, वाई, लोणांद, फलटण या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. तसेच इकडं कराड, विटा, कोडोली, सांगली या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाचा जोर कमी राहील, तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये आज जोर कमी आहे. विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता.
नागपूर विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर कमी राहील. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली दुपारनंतर काहीसं फक्त काही काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता एकदम कमी ठिकाणी, तो पण हलका पाऊस. एकंदरीत मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिक, नाशिकचा पूर्व परिसर, जळगावचा दक्षिण भाग, अकोला, अकोल्याचा आसपासचा परिसर, बुलढाण्याचा आसपासचा भाग, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी तसेच इकडं बीड या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे विभागातील पुणे, सातारा या परिसरामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये आज पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहील. शक्यता जी आहे ती बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर. दक्षिण कोकणाच्या तुरळक परिसरामध्ये हलका पाऊस काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.